संत ज्ञानेश्वर विराणी विरहिणी विरहरत्ने ४ – विरहाग्नीचा दाह. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु माधवनाथाय नमः. घनू वाजे घुनघुना वारा वाजे रुणझुना, भवतारकु हा कान्हा वेगी भेटवा का. चांदणे वो चांदणे चापे वो चंदनू, देवकी नंदनू विन नावडे वो. चंदनाची चोळी माझे सर्व अंग पोळी, कान्हो वनमाळी वेगी भेटवा गा. सुमनाची सेज शीतळ वो निकी, पोळी आगीसारिखी वेगी विझवा गा. तुम्ही गातसा सुस्वरे ऐकोनी द्यावी उत्तरे, कोकिळे वर्जावे तुम्ही बाईयांनो. दर्पणी पाहता रूप न दिसे वो आपुले, बाप रखुमादेवी वर विठ्ठले मज ऐसे केले. कलकत्ता शहरानजीक असलेल्या दक्षिणेश्वर येथील श्री काली मातेच्या देवळामध्ये साधना करीत असताना श्री रामकृष्ण परमहंसांना एक विचित्र आजार झाला. त्यांनी स्वतः त्यांच्या प्रिय शिष्यांना या आजाराचे वर्णन करताना असे सांगितले की त्यावेळी सर्व शरीर आगीने पोळल्यासारखे उष्ण होऊन अतिशय वेदना जाणवायच्या. त्या वेदना दररोज सूर्य उगवायच्या सुमारास दाह सुरू होऊन माध्यान्हीपर्यंत पेलवण्यास अशक्यप्राय होतील इतक्या वाढायच्या. अशा म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत खूप अशक्य व्हायच्या त्या वेदना. अशा वेळी गंगेच्या पाण्यात शरीर बुडवल्याशिवाय काहीच गत्यंतर नसायचे. परंतु फार काळ पाण्यात राहिल्याने दुसरे आजार बळावतील या भीतीने त्यांना बाहेर यावे लागायचे. मग एका संगमरवरी फरशा असलेल्या खोलीत सर्व दारे खिडक्या बंद करून आणि ती जमीन फडक्याने ओली करून ते त्यावर गडबडा लोळायचे. तरीसुद्धा त्यांच्या अंगाचा दाह कमी व्हायचा नाही. त्यांचे त्या काळचे परमभक्त म्हणजे श्री माथुर बाबू. दक्षिणेश्वर मंदिराची मालकीण श्री राणी रासमणी यांचे ते जावई होते. त्यांनी ठाकूरांचा रोग बरा व्हावा म्हणून बरेच प्रयत्न केले. त्या काळचे प्रख्यात वैद्य बोलावून नाना तऱ्हेची दुर्मिळ औषधे आणली, तरीसुद्धा हा रोग काही बरा होईना. नेमक्या याच सुमारास दक्षिणेश्वरमध्ये एक संन्यासिनी आली. भैरवी ब्राह्मणी नाव असलेल्या या संन्यासिनीने पुढे श्री रामकृष्णांना तांत्रिक विद्या पूर्ण शिकवली. श्रीरामकृष्णांना बघितल्यावर तिने सांगितले की ही अवस्था कुठल्याही रोगाने झालेली नसून भगवंताच्या विरहाने झालेली आहे. साधकाच्या भगवंताबद्दलच्या प्रेमाची पराकोटी झाली की अशी स्थिती होते. आणि श्री राधा व भगवान श्री चैतन्य प्रभू यांच्या जीवनात ही वारंवार आल्याचे उल्लेख आहेत. हा रोग बरा करण्याचा उपाय म्हणजे साधकाला गोड सुवासिक फुलांच्या माळा घालाव्या आणि शरीराला चंदनाचा लेप लावावा. भैरवीच्या या बोलण्यावर अर्थात कुणाचाच विश्वास बसला नाही. इतके नामांकित वैद्य जे निदान करू शकले नाहीत त्याबद्दल ही संन्यासिनी कशी बोलू शकते असेच त्यांना वाटले.
परंतु इतक्या उपायांमध्ये हा उपायसुद्धा करून बघण्यात काय हरकत आहे, असा विचार करून त्यांनी सूचनेची अंमलबजावणी केली. गंमत म्हणजे फक्त 3 दिवसात श्री रामकृष्ण परमहंसांच्या देहाचा दाह संपूर्ण नाहीसा झाला. आणि तरीसुद्धा लोकांनी आधी केलेल्या उपचारांचाच हा वेळाने झालेला परिणाम असणार, कावळा बसायला आणि फांदी तुटायला एकच गाठ पडली असे म्हणून भैरवीवर विश्वास ठेवला नाहीच. अजूनही आपण बघतोच की आपल्या नेहमीच्या माहितीमध्ये असलेल्या आणि सहजतेने जवळ असलेल्या व्यक्तीमध्ये साधनेची इतकी पराकोटी झालेली आहे हे कोणी मान्य करतो? असो. वरील अभंगातही माऊली विरहाग्नीच्या दाहाचेच वर्णन करीत म्हणत आहेत की ढगांचा गडगडाट आणि त्याच्याबरोबर थंडगार वाऱ्याची झुळूक जाणवली आणि ज्याप्रमाणे अशा वातावरणात मयुराला मयुरीची तीव्र ओढ वाटते त्याचप्रमाणे मला वाटू लागलेले आहे. आता मला या जगाचे सर्व दुःख हरण करणारा कान्हा लवकर भेटावा. या देवकीनंदन गोपाळाविना मला ना रात्रीचे चांदणे शीतल वाटत आहे ना चंदनाचा लेप. चंदनाची चोळी करून मला घातली तरी माझे सर्व अंग जळल्यासारखेच होत आहे. तो दाह आता मला सहावेनासाच झाला आणि यावर जो एकच उपाय आहे तो म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे दर्शन. ते मला आता लवकरात लवकर घडवा. अगदी गोड सुवासिक फुलांच्या शय्येवर जरी मी झोपलो तरी मला विस्तवावर पडल्यासारखे होत आहे. आता हा विरहाग्नी त्वरित विझवा. मैत्रिणींनो, तुम्ही आपल्याच जीवन गाण्यात मग्न आहात, परंतु माझे करुणास्वर ऐकून माझ्यासाठी काहीतरी करा. सख्यांनो, आता माझ्यासाठी तरी तुम्ही ऐहिक सुखाला त्यागा, म्हणजेच भगवान तुम्हांकडे येईल आणि मग त्याला तुम्ही माझ्याकडे आणू शकाल. श्री विठ्ठल कृपेने मी कोण आहे, कुठे आहे, कसा आहे याचे सर्व भान मला सुटलेले आहे. स्वतःचे रूप पाहायचा प्रयत्न केला तरी त्यात मला यश मिळत नाही. तेव्हा आता माझ्याकडून भगवंत प्राप्तीचे प्रयत्न होतील ही आशाच नाही. म्हणून सख्यांनो, आता मला फक्त तुमचाच आधार आहे. सांगायची गोष्ट अशी की माऊलींनी या विरहिणीमध्ये श्री रामकृष्ण परमहंसांच्या अवस्थेपेक्षाही दारुण अवस्था वर्णन केलेली आहे. भैरवी ब्राह्मणीने ठाकूरांच्या विरहज्वरावर जे यशस्वी उपाय केले होते त्यांचाच उल्लेख करून आता त्यांचासुद्धा काहीही उपयोग होत नाही असे माऊली म्हणत आहेत. याचे कारण असे आहे की माऊलींची विरहावस्था इतरांच्या भौतिक पातळीवरील अस्तित्वातच सुख शोधण्याच्या प्रयत्नांनी अधिकच वृद्धिंगत झालेली आहे. परमदयाळू माऊलींच्या कृपामय स्वभावामुळे आता आपल्या जीवनातील दुःखही त्यांचेच झालेले आहे. त्यामुळे निव्वळ त्यांच्या देहावर उपचार करून त्यांची मनशांती होत नाही, कारण त्यांच्या मनाला दाह होत आहे. तर जेव्हा आपण आपल्या जीवनात खरा आनंद निर्माण करू तेव्हाच त्यांचे खरे समाधान होणार आहे. सख्यांच्या रूपकाद्वारे माऊली आपणा सर्वांना स्वतःचे जीवन गाणे बदलायला सांगत आहेत. चला आपण स्वतःच्या भगवंताजवळ जाण्याच्या साधनेला जोमाने सुरू करू. भजिजो आदिपुरुखी अखंडित.
अशा अवस्थेत राहण्याचा प्रयत्न करू. माऊलींच्या विरहाचे निरसन करण्याचा आपल्या परीने प्रयत्न करू. हरिओम.